नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजार भाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली आहे चार हजार एकशे साठ क्विंटल, जास्तीचा दर मिळाला एक हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती पैठण आवक आली आहे आठशे बावन्न क्विंटल, कमाल दर आलेला एक हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे दोन हजार एकशे अकरा क्विंटल, कमाल दर आलेले एक हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवक आली तीनशे सत्तावीस क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. तसेच पुढील बाजार छत्रपती संभाजीनगर आवक आली आहे दोन हजार चारशे पन्नास क्विंटल, कमाल दर आलेला आहे एक हजार रुपये. पुढील बाजार समिती सातारा आवक आली आहे दोनशे सोळा क्विंटल, कमाल दर आले एक हजार सातशे रुपये.